जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. गजानन महाराजांचे खूप सारे अनुभव मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करत असते. तर कारण मला भरपूर असे मेसेजही आलेले होते. मी मागे खूप अनुभव तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर आजही काही मेसेज आहेत आलेले, तर अगदी छान आहे. तर रघुनाथ तोताराम उन्हाळे जे आहेत, म्हणजे आपल्याला ज्यांनी मेसेज टाकला आहे त्यांचे आजोबा बाबा आणि त्यांच्या आजी तुळसाबाई यांना माऊलींनी आशीर्वाद दिला आणि त्याच्यामुळे त्यांना मूलबाळ होत नव्हते, त्यांच्या आशीर्वादाने मूलबाळ झाले आणि त्यांचे नातू आज आपल्याला मेसेज टाकताय की आमच्या कुटुंबावर त्यांचा खूप मोठा आशीर्वादाचा हात आहे आणि त्यांच्या आजोबा आजीला त्यांच्या आशीर्वादामुळे मूळ मूलबाळ झालेलं आहे. खरंच खूप धन्यवाद आहेत. खरंच माऊलींच्या आशीर्वादामुळे आज त्यांच्याकडे त्यांच्या आजोबाला मूल प्राप्त झालं आणि त्यातून आता हे नातू आहेत त्यांचे, त्यांनी आपल्याला हा मेसेज टाकलेला आहे. खरंच खूप माऊलींचे खूप जबरदस्त असे अनुभव आहेत आणि आज प्रत्यक्ष त्यांनी मेसेज टाकलेला आहे की त्यांना प्रत्यक्ष माऊलीने त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिलेला आहे. तर हा म्हटलं चला हा मेसेज आपण सगळ्या माझ्या गजानन भक्तांबरोबर शेअर करूया, कारण हा मेसेज जबरदस्त आहे आणि आपण हे नाव ऐकलेलं आहे. माझे जे गजानन भक्त आहेत त्यांनी हे नाव ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे त्यांच्या लीलांमध्ये, रघुनाथ तोताराम उन्हाळे आणि तुळसाबाई. तर हा अनुभव आपण लीलांमधून ऐकलेला आणि वाचलेला आहेच. तर त्यांच्या नातूने आज आपल्याला हा मेसेज टाकलेला आहे. तर खरंच खूप भाग्यवान आहे ते आणि त्यांना मी म्हणेल की धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा हा अनमोल मेसेज आमच्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर शेअर केला, कारण हा अनुभव खरंच जबरदस्त आहे आणि खरंच किती भाग्यवान असतील हे लोक की त्यांच्या डोक्यावर माऊलींचा असा हात, असा आशीर्वाद आहे म्हणून. खरंच खूप सुंदर असा अनुभव आहे. तर हा मेसेज ऐकल्याबरोबर म्हटलं चला माझ्या ह्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर हा त्यांचा अनुभव आपण शेअर करूया. तर खूप सारे मेसेज आलेले आहेत, छोटे छोटे आहेत पण खूप छान असे अनुभव आहेत, छान असे मेसेज आहेत. तर बरेच जण म्हणतात की म्हणजे काही काही रिपीटही काही मेसेज आलेले आहेत की आमचे अनुभवही टाका म्हणून, कारण मी मागे थोडा तब्येत बरी नसल्यामुळे मी काही टाकला गेले नव्हते, बरेच अनुभव शेअर केले गेले नव्हते तुमच्याबरोबर. म्हटलं चला तर आज थोडासा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करूया, कारण गजानन भक्तांचे हे अनुभव ते आपल्याला पाठवत आहे. म्हणजे आपल्या सगळ्या गजानन भक्तांना तो अनुभव समजला पाहिजे याच्यासाठी म्हटलं चला तर पटकन मग मी हे सगळे मेसेज पटकन बघितले आणि म्हटलं चला माझ्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर हा आपण अनुभव शेअर करूया. खरंच खूप जबरदस्त असे अनुभव आहेत. तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा आणि तुमचे काय अनुभव असेल तर नक्की कमेंटमध्ये टाका. मी तुमच्या नावासहित सगळे अनुभव आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर शेअर करेल. तर चला तुम्हाला अनुभव कसे वाटले ते मला नक्की सांगा. आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे काही अनुभव असतील तर आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर नक्की शेअर करा. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.